C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज गावठाणमधील विद्यार्थ्यांचे असेसमेंट उतार्यावर महाराष्ट्र सरकार नाव लागते, त्यामुळे त्यांना कित्येक वर्ष घरकुल लाभ घेता येत नव्हता आणि म्हणून मी माझ्या सहकारी मित्रांसोबत मंगळवारी ग्रामविकास अधिकारी यांच्यासोबत लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे अशी मागणी केली. त्यावेळी गावातील प्रमुख नेते तथा जवाहरचे व्हाईस चेअरमॅन बाबासाहेब चौगुले साहेब यांनी त्वरित गेल्या बुधवारी प्रांत दीपक शिंदे यांना सोबत घेऊन बैठक लावली. त्यांना प्रांतांना निवेदन दिलं. सदर बैठकीत गावठाण जागेतील लाभार्थ्यांनी अर्ज करावे असे प्रांत साहेबांनी शिष्टमंडळात सांगितले. त्यामुळे घरकुल मिळण्याबाबत कुठेही धावपळ न करता ग्रामस्थांनी कुंभोज ग्रामपंचायत येथे अर्ज करून लाभ घ्यावा. तसेच मी गावठाण प्लॉटचे सातबारा होण्याबाबत वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांना सांगून जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक लावली. त्या कामाची सुरुवात येत्या सोमवारपासून होणार आहे. प्रांत शिंदे यांनी मंडल अधिकारी यांना कॉलद्वारे सांगितलं आहे. त्यामुळे लवकरच तलाठी दप्तरी प्लॉटधारकांचा सातबारा निघणार आहे. प्रांत दीपक शिंदे यांना निवेदन देतेवेळी संजय गांधी निराधार कमिटीचे संचालक संदेश भोसले, जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन बाबासाहेब चौगुले, ग्रामपंचायत सदस्य अनिकेत चौगुले, माजी ग्रामपंचायत सदस्य सागर कांदेकर, अब्बास पठाण, विशाल पांडव, गणेश भोसले आदी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.